नमस्कार मित्रांनो पतीचा वाईट काळ येण्यापूर्वी महिला करतात ही घाणकामं सावधान नक्की नंबर एक ज्या घराततील स्त्रिया जेवताना आलवतात ते घर कधीही बर्बाद होऊ शकते नंबर दोन ज्या घरातील महिला हे ने दरवाजा उघडतात त्यांचा पती लवकरच हे होतो नंबर तीन ज्या महिला सकाळी लवकर उठून घरातील अंगणात हे करत नाहीत ते नंबर एक पाय हलवणे ज्या घरातील स्त्रिया जेवताना पाय हलवत असतील तर ते घर कधीही बरबाद होऊ शकते महालक्ष्मी नाराज होऊ शकते परिवारामध्ये तणाव इत्यादी तसेच प्रमुखाची नोकरी देखील जाऊ शकते नंबर दोन पायाने झाडून घेणे ज्या घरातील महिला पायाने झाडून घेतात किंवा पायाने झाडूला लात मारतात अथवा झाडूने कोणत्याही जनावराला मारतात अशा घरामध्ये कधीही लक्ष्मी वास करत नाही अशा घरामध्ये कायम आजारपण आणि तणावग्रस्त वातावरण राहते झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो नंबर तीन खरकटी भांडी ठेवणे खरकटी भांडी गॅसवर किंवा ओट्यावर तसेच सोडून त्या घरातील महिला आराम करत असतात झोपत असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही वास करत नाही हे गरिबी आणि दुःखाचे खूप मोठे कारण आहे म्हणून रात्री गॅसवर खरकटी भांडी ठेवू नये भांडी तोरीत धुऊन टाकावेत कारण देखील शाप देतात नंबर चार लाथेने दरवाजा उघडणे ज्या घरातील महिला लाथेने दरवाजा उघडतात अथवा बंद करतात तिथे देखील लक्ष्मी माता नाराज होते तर तुमच्या घरात होत आहे का असे निदर्शनास आल्यास हे तोरीत थांबवा हे विनाशकारी असू शकते महालक्ष्मीचे आगमन दारातूनच होते नंबर घरात दारात बसून जेवण करणे जर तुमच्या घरातील महिला घरातील दारात बसून भोजन करत असेल तर त्यामुळे बर्बादी होण्याचे प्रमाण वाढते हिंदू शास्त्रामध्ये याला खूप अशुभ मानले जाते नंबर सहा रात्री झाडून घेणे ज्या घरातील महिला रात्री झाडून घेतात त्या घरामध्ये दरिद्रता येते म्हणून ही वाईट सवय सोडून द्या खास करून गुरुवारी रात्री झाडून पुसून घेऊ नये गुर, गुरु गुरु कमजोर झाला असता घरामध्ये विनाशकारी गरिबी येते नंबर सात उशिरापर्यंत झोपणे ज्या घरातील महिलांना उशिरापर्यंत झोपण्याची सवय असते ते त्या घरात लक्ष्मी माता कधीच प्रवेश करत नाही आपल्या घरातील असफलतेचं कारण बनू शकते नंबर आठ मोठ्याने व शिवीगाळ करत बोलणे महिलांनी मोठ्या आवाजात किंवा शिवीगाळ करत बोलल्याने पूर्ण परिवाराला शाप लागतो अशा महिलांपासून महालक्ष्मी स्वतः अनेक कोस दूर राहते नंबर नऊ सकाळी अंगण साफ न करणे ज्या घरातील महिला सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातील अंगण साफ करत नाहीत त्या घरी माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही म्हणून सकाळी उठल्यानंतर अंगणात पाणी शिपडून साफसफाई केली पाहिजे नंबर दहा सौभाग्यवतीचे अलंकार उतरवणे एक विवाहित स्त्रीने मंगळसूत्र पैंजण जोडवी बांगड्या असे सौभाग्य लेणं असलेले दागिने कधीही उतरवून ठेवू नये असं केलं तर महालक्ष्मी नाराज होऊन उलट्या पायाने माघारी जाते आणि पतीचा पतीचा मृत्यू देखील होऊ शकते ज्या घरात स्त्रीच्या पैंजनाचा आवाज घुमतो त्या घरात माता लक्ष्मीचा स्थायी रूपात वास असतो आम्ही मनापासून प्रार्थना करतो की तुमच्या घरी माता लक्ष्मीचे आगमन व्हावे जय महालक्ष्मी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि